आज आपल्यासोबत चर्चा करण्यासाठी आलेले आहेत सत्ताधारी गटाचे गटनेते राजेंद्र पवार. नमस्कार सर.
नमस्ते नमस्ते.
सर्वप्रथम सर, आपल्या प्रेक्षकांना आपली ओळख द्या.
मी राजेंद्र पवार, माजी नगरपालिकेचा गटनेता म्हणून काम केलंय. यापेक्षा काही जास्त ओळख शहरामध्ये सर्व ओळखतात, त्यामुळं काही अडचण नाही, आपण बोला.
आपण आपल्या शिक्षणाबद्दल काय सांगता?
मी पदव्युत्तर झालेलो आहे. MA education माझं शिक्षण आहे. त्याचबरोबर मास कम्युनिकेशन अँड जर्नलिझम हे मी पोस्ट ग्रॅज्युएट आहे. आणि पदव्युत्तर शिक्षणामध्ये माझा शिक्षणशास्त्र, हिंदी असे चांगले विषय होते.
आपल्या शिक्षणासाठी आपल्याला कोणाचा सपोर्ट लागला, आधार?
माझं शिक्षण संपूर्ण तसं माझे लहानपणी माझे वडील वारल्यामुळं आमची परिस्थिती अतिशय हालाकीचीच होती. अतिशय गरीब कुटुंबातून मी आलोय, सर्वसामान्य कुटुंबातून आलोय आणि संपूर्ण शिक्षणाचा भार माझ्या आईने उचललेला आहे.
आता आपल्या प्रभागाच्या प्रश्नांकडे येऊया.
ठीक आहे.
प्रभागामध्ये कोणकोणत्या सोयी सुविधा ह्या पाहिजे जनतेला असं तुम्हाला वाटतं?
वैष्णवी, जसं जर विचार केला तर मागच्या म्हणजे आता जवळजवळ 8-9 वर्ष होऊन गेले त्या निवडणुकीला होऊन गेले. माझ्या प्रभागामध्ये <clears throat> यापूर्वी सगळे नगरसेवक हे माझा प्रभाग सोडून बाहेरचे असायचे. त्यामुळं 40 वर्षापासून माझ्या प्रभागामध्ये रस्ता नव्हता, सांडपाण्याची व्यवस्था नव्हती, लाईटची व्यवस्था बी तुटपुंजी होती, त्याचबरोबर नळाचा पाण्याचा अभाव होता. ह्या अडचणीसह स्वच्छता आणि कचरा संकलन याचा बी मोठं काम होतं.
जनतेने आपल्याला जर निवडून दिलं तर सुरुवातीचे जे 100 दिवस आहे त्यामध्ये कोणते बदल हे स्पष्टपणे दिसतील, याचं उत्तर तुम्ही असं ठामपणे काय सांगता?
या गेल्या 5 वर्ष माझ्या सत्ता काळामध्ये माझ्या प्रभागामध्ये जवळजवळ मी 99% मी काम पूर्ण केलेलं आहे. माझ्या प्रभागामध्ये म्हणावं आता बोटावर मोजणे इतपत काम शिल्लक आहे, परंतु जनतेचा आग्रह होता की मी पुन्हा निवडणूक लढवावी, त्यांच्या आग्रहास्तव मी लढतोय, निवडणूक लढवतोय.
पूर्वीच्या कार्यकाळात आपण जे काम केले त्याबद्दल आपल्याला कौतुक मिळाले असेल तर असा एखादा मुद्दा, किस्सा?
माझ्या गेल्या कार्यकाळामध्ये घर तिथे रस्ता, असं जरी स्लोगन असलं, घराच्या पुढच्या दरवाजालाही रस्ता आणि घरच्या मागच्या दरवाजालाही रस्ता, त्याचबरोबर मोठ्या प्रमाणावरती माझ्या वार्डमध्ये शहरात लाजवेल अशी माझी भुयारी गटरची, माझ्या वार्डातलं भुयारी गटर माध्यमातून जी गृहिणी रोज तिचं धुण्याचं पाणी असेल, भांडे घासण्याचं पाणी असेल किंवा आंघोळीचं पाणी असेल किंवा इतर कामासाठी वापरलेलं पाणी असेल, ते पूर्णपणे वाहून जातं. हे एक अतिशय चांगली गोष्ट माझ्या गेल्या 5 वर्षाच्या कार्यकाळामध्ये झालेली आहे.
मतदारांनी पुन्हा तुम्हालाच का निवडून आणावं याचं तुम्ही काय उत्तर सांगता? तुमच्या मते?
मतदारांनी मला पुन्हा निवडून आणावं हा जो आपण प्रश्न मला विचारला त्याचा एक स्पष्ट उल्लेख एका वाक्यात मी उत्तर देतो. मी त्यांच्यासाठी नागरी सुविधा आणि जनतेच्या कल्याणकारी सुविधा ह्या त्यांच्या घरपोच केलेल्या आहेत, म्हणून मला जनतेने निवडून द्यावं.
राष्ट्रवादी नेते अविनाश आदिक यांनी असं सांगितलं आहे की त्यांचे काही नगरसेवक हे पळून गेले, याबद्दल तुम्ही काय सांगता?
मी यापूर्वी काँग्रेसमध्ये येण्यापूर्वी मी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये होतो. मी नसून अनेक जण, आम्ही बरेच जण, पुष्कळ जण आम्ही होतो. परंतु दादा असं का बोलले हे मला काही उमजलं नाही. आम्ही पळून गेलो नाही. आमच्या 2-3 वेळेस ह्या निवडणुकीच्या संदर्भात बैठका झाल्या आणि बैठका झाल्याच्या नंतर प्रशासकाच्या काळामध्ये ह्या गावामध्ये पाहिजे त्या पद्धतीचं काम 4 वर्षात झालं नाही. आम्ही पळून जाण्याच्या प्रश्नापेक्षाही आपण मेन रोडकडे बघावं. ज्यांची आपण भलावण करतो, ज्यांच्यामुळं गाव चाललंय असं आपण म्हणतो, त्या 4 वर्षात प्रशासक हे भाजप सरकारच्या इशाऱ्यावर नाचणार होतं. केंद्रातही भाजपचंच सरकार होतं, राज्यातही भाजपाचंच सरकार आहे आणि राज्यामध्ये जे मंत्रिमंडळात बसलेले आहेत त्यांनी हा विचार करायचा का ह्या गावामध्ये आपण ह्या प्रशासकावर किती नियंत्रण ठेवलं. आणि दादा मला बोलायचं नव्हतं, परंतु आपण प्रशासकाला विचारायचं होतं का काम गावामध्ये निकृष्ट का आहेत, कचऱ्याचे एवढे मोठे मोठे ढीग साचलेत, ते ढीग कोण उचलणार आहे? गावात एक कुत्रे त्या कचऱ्याच्या मध्ये पडलेलं फेकलेलं अन्न त्या कॅरी बॅग मधलं खाऊन अनेक कुत्रे मरतायत, त्यांच्या अंगावर केस नाही. शहरामध्ये आरोग्याचा प्रश्न भेडसावतोय.
पिण्याचं पाणी जे येतंय त्या पिण्याच्या पाण्यामुळं त्या पाण्याची चव बदलली आहे, याच्यावर बोला. पळून कुणी गेलेलं नाहीये. तुम्हाला स्पष्ट सांगितलंय की दादा आपल्याला शहरामध्ये आघाडी करावी लागेल जातीवाद्यांबरोबर. ह्या गावाला कुणी जातीवादाचा रंग लावलाय मला माहिती नाही, परंतु धर्मांध शक्ती ज्या वाढत चालल्यात त्यांच्यापासून बाजूला जाऊन सर्व पक्षीयांना एकत्र घेऊन श्रीरामपुराच्या विकासाच्या दृष्टिकोनातून एक चांगली आघाडी आपण उभी करावी याबद्दल आम्ही आपल्याशी विनंती करत होतो. ज्यावेळेस आपण या सगळे प्रयत्न आपल्याकडून थांबल्याच्या नंतर आम्ही लोकशाहीमध्ये लोकशाहीला मानणारे माणसं आहोत. आम्ही आमच्या पद्धतीने आमच्या पक्षाची आम्ही निवड केली. जो पक्ष बहुजनांच्या बाजूने शाहू फुले आंबेडकरांचा विचार घेऊन चालतो त्या पक्षाच्या बाजूने आम्ही गेलो. तिथं बिहारचा निकाल काय लागलाय आणि अजून कुठला निकाल काय लागलाय याच्याशी आम्हाला काही देणं घेणं नाही असं बोलून आम्ही पक्षातून बाहेर गेलो. आम्ही जोपर्यंत 5 वर्षाची सत्ता होती, आदरणीय अनुराधाताई अधिक होत्या, त्या आमच्या नेत्या होत्या, मी त्यांना नेताच मानायचो, त्यांच्याच मार्गदर्शनाने मी काम करत होतो. परंतु <clears throat> म्हणावं असं संघटन त्या पक्षामध्ये नसल्यामुळं मला पार्टी सोडावी लागली. मी सत्ता काळामध्ये 5 वर्ष इमाने इतबारे आदरणीय अनुराधाताई आदिक यांच्या पाठीशी खंबीर उभा होतो. याचं जर तुम्हाला काही पुरावा हवा असेल तर आपण समक्ष ताईंशी बोललं तरी उत्तम आहे. ताई ताई आहेत, ताई कालही माझ्या होत्या आणि उद्या भविष्यातही माझ्या राहतील. मी त्यांना माझी बहीण म्हणून आयुष्यभर ते नातं मी जपणार आहे. राजकारणाच्या पलीकडे ते नातं आहे, त्यावर मी काही सविस्तर जास्त काही बोलू शकत नाही.
माझा पुढचा प्रश्न हा अविनाश आदिक यांच्यावरच असेल. तो म्हणजे असा की आजकाल त्यांनी बऱ्याच ठिकाणी मुलाखती दिलाय, आता तुम्ही ऐकल्या असतील, त्यावर तुमच्या प्रतिक्रिया काय आहे?
माझ्या प्रतिक्रिया अशा त्यांना देण्या इतका मी मोठा नाहीये. मी कालही रस्त्यावर होतो. मी एक छोट्या कुटुंबातून येतो. मी कालही रस्त्यावर होतो, निवडून आल्यावरही रस्त्यावरच काम करायचंय मला. परंतु एक गोष्ट महत्वाची आहे का दादा हे मोठ्या राष्ट्रीय पातळीवरचे नेते आहेत आणि दादा गावातली समस्या आमच्या ह्या किरकोळ आहेत, त्या समस्येसाठी आमच्यातली माणसं पुढे आली पाहिजे आणि त्यांनी हे काम केलं पाहिजे, या दृष्टिकोनातून आम्ही काम करतो. आदरणीय या गावाचे आमचे नेते आमदार हेमंतजी ओगले साहेब.
आणि आदरणीय आमचे मित्र करणदादा ससाने आणि आमची टीम भविष्यामध्ये आपण आम्हाला कौतुकाची थाप द्याल अशा पद्धतीने आम्ही भविष्यात जनतेसाठी काम करणार आहोत. लोकशाही आहे, दर 5 वर्षांनी निवडणुका होत असतात. अनेक गेले आलेले कुठल्या ना कुठल्या वळणावरती एकत्र येतात अशी अपेक्षा ठेवतो. यापेक्षा काय जास्त बोलू.
पुढचा प्रश्न असा की निवडणूक लागलाय आणि काही व्यक्तींवर गुन्हे दाखल होत आहे जे राजकीय क्षेत्रात आहेत.
वैष्णवी, हा जो प्रकार जो होतोय आता तो बी मला देखील चक्रावून टाकतोय. कारण म्हणजे कधी विचारही नाही केला आणि असे प्रकार गावामध्ये घडतायत. हे का घडतायत त्याचं एकाच वाक्यामध्ये उत्तर मी देऊ इच्छितो. निवडणूक विरोधकांच्या हातातून निसटलेली आहे. या शहराला करणदादा ससाने हे शहराचे नगराध्यक्ष होणार आहेत, त्यामुळं ही केविलवाणी चाललेली धडपड आहे.
तुम्ही आतापर्यंत अनेक निवडणुका लढवल्या आहेत, तर प्रत्येक निवडणूक ही कोणत्या तरी एका घटकाला धरून असते. तर आजकाल फक्त एक धर्मावर म्हणजे जातीविषयी वाटतात, तर त्यावर तुमच्या काय प्रतिक्रिया आहे?
वैष्णवी, महत्वाचा विषय असा आहे, आपली SHRIRAMPUR शहराच्या नगरपालिकेतली निवडणूक आहे, ही गल्लीतली निवडणूक आहे. हिला असा रंग दिलाय विरोधकांनी, कधी दिल्लीची निवडणूक होती. निवडणूक गल्लीतली आहे, एका प्रभागाची आहे. पण त्यांचं म्हणणं असं आहे का ह्या निवडणुकीमध्ये नगरसेवक निवडून जाणार आहे. ह्या निवडणुकीमधून नगरसेवक याचा अर्थ पाहिला मी तुला सांगतो काय. न म्हणजे नळ, ग म्हणजे गटर, र म्हणजे रस्ता, न ग र सेवक. ह्या नागरी सुविधांसाठी ज्यांनी सेवा द्यायची आहे त्याच्यासाठी तो माणूस नेमला जातो. नगरसेवक निवडून आला म्हणजे भारत पाकिस्तानची चर्चा करायला तिथं जाणार नाहीये संसद भवनमध्ये. त्यामुळे गावाला एवढी भीती वाटायचं काही कारण नाही. आणि काँग्रेस हा पक्ष हा भारतातला पक्ष आहे. आम्ही कुठल्या पाकिस्तान त्या अफगाणिस्तानच्या पक्षावर उमेदवारी करत नाहीये. आणि भाजप पण भारतातलाच आहे, शिवसेना भारतातलीच आहे, राष्ट्रवादी ही का ती हे भारतातलेच पक्ष आहेत ना, हे का बाहेरचे नाही आहेत. जातीवाद का देतोय आपण? अरे तुम्हाला तुमच्या कामावरती, तुमच्या नेतृत्वावरती तुम्हाला भरोसा नाही, म्हणून तुम्ही जातीचा रंग देताय. मी बहुबोल मुस्लिम भागातून निवडणूक लढतोय. आमच्या भागामध्ये आम्ही जर विचार केला तर 65% मुस्लिम समाज आहे. माझ्यासमोर मुस्लिम समाजाचा उमेदवार उभा आहे, मी हिंदू समाजाचा आहे, परंतु तुमच्या चॅनलच्या सर्वेमध्ये, गावाच्या चॅनलच्या सर्वेमध्ये सर्वात आघाडीवर माझी जागा दिसते. जातीवाद तुम्ही कुठे भडकवताय आणि का माथे भडकवतायत? दंगे, धोपे, जातीवाद, तिरस्कार, अस्पृश्यता ही मुळीच आपण त्याच्याकडे बघितलं नाही पाहिजे. बहुजन हिताय आहे, बहुजन सुखाय आहे. आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ही जी घटना घालून दिलेली आहे, या घटनेचा आदर आणि सन्मान करून या निवडणुकीकडे पाहिलं पाहिजे. जातीवाद्यांना थारा दिला नाही पाहिजे. धर्मांध व्यक्तींना तुम्ही थारा दिला नाही पाहिजे. आणि जातीवाद हे काही याच्यातून काही निष्पन्न होणार नाहीये. निवडणूक श्रीरामपूरची विधानसभेच्याच वेळेस ठरली. आमदार हेमंत ओगले त्या ठिकाणी निवडून आले आणि अतिशय चांगले, मी म्हणन श्रीरामपूरचे लकी म्हणजे लकी म्हणजे आम्ही काय म्हणू त्या याला, का आमचं भाग्य आहे का एक चांगला आमदार आमच्या शहराला लाभलेला आहे. जातीवादाचा प्रश्नच उद्भवणार नाही.
आपल्या समोर असलेले उमेदवार हे सामाजिक आणि राजकीय क्षेत्रात अपरिचित आहे, याबद्दल आपण काय सांगतात?
हे बा, आता माझ्या समोर उभा राहिलेला उमेदवार हा 10वी नापास आहे का 5वी पास आहे याचे काय कागद काय मला बघायला मिळाले नाही. कुठून आला असेल मला बी माहिती नाही. आणि एक गोष्ट महत्वाची, मला माझ्या प्रभागातील लोकांनी मला निवडणुकीला उभं केलंय, ते मला निवडून आणतील एवढा माझा ठाम विश्वास आहे.
सर, आपल्याला नगरपालिकेच्या कामाचा हा अनुभव आहे, आश्वासक चेहरा आपला आहे, तर आपण निवडून आल्यानंतर काय काय उपाययोजना करताल? आता आपण बघतोय की सध्या नागरिकांना सगळ्यात मोठी समस्या काय आहे? रस्ते, पाणी स्वच्छ मिळत नाही आणि सगळ्यात त्यापेक्षा एक मोठं म्हणजे की कचरा खूप जास्त झाले, घाणीचं साम्राज्य झालं, असे जनता डायरेक्ट स्पष्टपणे बोलते.
एक महत्वाचा विषय तुम्ही अतिशय चांगला छेडला या ठिकाणी. 4 वर्षाच्या प्रशासकाच्या कालखंडामध्ये मी मागं बोलून गेलो तुम्हाला, मुलाखतीमध्ये बोललो मी तुम्हाला, या लोकांनी प्रशासकाच्या काळामध्ये फक्त पैसे खाण्याचा, भ्रष्टाचार करण्याचा सपाटा उठवला होता. एक नागरिकांना त्यांच्या हक्काचा, त्यांच्या वार्डातला नगरसेवक हवा असतो. कशासाठी? ते एखाद्या खासदाराला जाऊन रोज सांगू शकत नाही की एखाद्या मंत्र्याला रोज जाऊन सांगू शकत नाही. हे काम ते सांगू शकतात त्याच माणसाला, तर रोज तो माणूस त्यांच्या परिसरामध्ये फिरता असतो. आता ह्या ठिकाणी ज्या वेळेस नगरसेवकाची बॉडी आणि अध्यक्ष हे ज्या वेळेस निर्माण होईल, ते पंचायत राज याला म्हणतो आपण, सत्तेचं विकेंद्रीकरण व्हावं लागतं. तसं जशी लोकसभा असते तशीच विधानसभा असते, तशी जिल्हा परिषद असते, तशीच खाली नगरपालिका असते. ह्या विकेंद्रीकरण केल्यामुळं जनतेचे प्रश्न सहज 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 सुटत चालतात. या ठिकाणी माझ्या कामाचा गेल्या 5 वर्षाचा मला चांगला अनुभव आहे. या शहरातील सर्वची सर्व रस्ते अतिशय चांगले आणि चकाचक झाले पाहिजेत. जे आज तुम्हाला जे चालतं ना असं एखाद्या याच्यावरती घोड्यावर बसून उधळत उधळत अनेक महिलांना त्रास आहे, वयोवृद्धांना त्रास आहे, आजारी असणाऱ्यांना त्रास आहे. हा त्रास आपल्याला कमी करायचा आहे. या ठिकाणी मी श्रीरामपूरकरांना आश्वस्त करतो का ह्या शहरातला एकही रस्ता हा खराब राहणार नाही. तो परिपूर्ण पद्धतीने आणि चांगल्या पद्धतीने जिथं कॉन्क्रीटचे करता येतील तिथं कॉन्क्रीटचे केले जातील आणि जिथं डांबराचे करायचे तिथं डांबराचे केले जातील. त्यावरही चांगलं आपण काम करणार आहोत. त्याचबरोबर आताच गावामध्ये घंटा गाड्या अजिबात येत नाही.
नाही.
त्या आल्या तर निम्म्या काही बंद पडलेल्या अवस्थेत, त्यांना भोंगा नाही, त्याच्यातून कुणी ओरडत नाही, त्याच्यामुळं घरामध्ये कचऱ्याच्या गोण्याच्या गोण्या डस्टबिन गच्च भरून पडलेले आहेत. तेच डस्टबिन जर गाडी आली नाही तर ते डस्टबिन रात्रीच्या टायमाला नागरिक पाटामध्ये म्हणा किंवा रस्त्याच्या कडेला म्हणा जाग जागी ढीक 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 जमा झालेले आहेत. आणि हे गाव आहे, या प्रशासकांनी चांगलं काम करायला हवं होतं, त्यांनी ते काम त्या काळात केलं नाही आणि भाजप सरकारचा त्याच्यावर वचक होता, त्यांनी त्याच्याकडे लक्ष दिलं नाही. हे काय श्रीरामपूर म्हणजे काही एअरपोर्ट नाहीये, खूप चांगलं गाव आहे.
या गावामध्ये सर्व व्यवस्था चांगली नसल्यामुळं हे कचऱ्याचे ढीग साचलेले आहेत, याच्यावर नियंत्रण आणलं पाहिजे आणि ते पूर्ववत सगळा कचरा कलेक्शन चांगलं होऊन गाव स्वच्छ आणि सुंदर राहिलं पाहिजे. राहिला पाण्याचा प्रश्न, पाण्याचा प्रश्न अतिशय वाईट झालाय. पाण्याची चव बदलली आहे, पाणी पिऊशी वाटत नाही आणि ते पाणी नागरिकांनी, मी एवढं सांगेल का आमची बॉडी आल्याच्या नंतर तुम्हाला स्वच्छ आणि चांगलं पाणी देण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही संपूर्ण कटिबद्ध आहोत, वचनबद्ध आहोत. तुम्हाला दिलेलं वचन आम्ही पाळणार आहोत. पिण्याचं पाणी हे नागरिकांना चांगलं मिळालं पाहिजे. आताचं पाणी अतिशय घाणेरडं पाणी येतंय. हे याच्यावरती हे का आलं, कोणी त्याच्यावर लक्ष दिलं नाही, याच्या सर्वांवरती आम्ही आल्यानंतर त्याच्या कटाक्षाने त्याच्यावर कारवाई करू आणि गावाला चांगल्या नागरी सुविधा आणि कल्याणकारी योजना देण्याचा आम्ही पुरेपूर प्रयत्न करू. आमच्याकडनं जेवढे प्रयत्न होतील तेवढेच प्रयत्न जर आमच्याकडनं काही राहिले तर आदरणीय आमदार हेमंतजी ओगले साहेब हे पूर्ण करतील अशी आम्हाला खात्री आहे.
माझा पुढचा प्रश्न असा की प्रभाग क्रमांक 6 मधील नागरिकांनी, त्या जनतेने तुम्हाला पुन्हा एकदा रिंगणात आणलेलं आहे, निवडणुकीच्या रिंगणामध्ये, तर म्हणजे ह्या त्यांच्या विश्वासाबद्दल आपलं वैयक्तिक मत काय, म्हणजे आपले विचार?
माझी जनता, माझ्या प्रभागातील मतदार हा माझा परमेश्वर आहे. माझी जेवढी नितांत माझ्या परमेश्वरावर श्रद्धा आहे तेवढी माझ्या वार्डातल्या तमाम माझ्या नागरिकांवर माझी पूर्णपणे परमेश्वरा इतकी श्रद्धा आहे. ते मला निवडून आणतील आणि पुढचे विकास कामही झपाट्याने होतील अशी मी त्या आशा बाळगतो.
धन्यवाद सर, आपल्याशी बोलून अगदी चांगलं वाटलं. आपल्या पुढच्या कार्यास आमच्या चॅनलकडून आपल्याला शुभेच्छा.
धन्यवाद, thank you.